Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ यांचा संगमनेर तालुक्यामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. सोळा नोव्हेंबर रोजी धांदरफळ, मिर्जापूर अशा अनेक ठिकाणी नागरिकांच्या त्यांनी भेटी घेतल्या आहेत आणि नागरिकांना मला निवडून द्या यासाठी विनंती केली आहे. गावामध्ये मोटरसायकल रॅली देखील काढली. मोठ्या उत्साहामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचं स्वागत झालंय. यावेळी अनेकांची भाषणं देखील झाली आहेत. संगमनेर तालुक्यामध्ये अमोल खताळ यांना शिवसेनेकडनं उमेदवारी मिळाली आहे. संगमनेर तालुक्यामध्ये झंझावत असा त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये त्यांना लाडक्या बहिणीच्या माध्यमामधून धनादेश देण्यात येत आहेत. अनेक नागरिक धनादेश देऊन अमोल खताळ यांना मदत करत आहेत. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. अशा प्रकारे अमोलजी खताळ यांनी सी चोवीस तासशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ते म्हणालेत की संगमनेर तालुक्यानं निर्धार केलाय परिवर्तन करण्याचा आणि आमचा विजय आता निश्चित आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला संगमनेर तालुक्यामध्ये सर्वजण पाहतील की काय चमत्कार झालाय आणि मी निवडून येणारच अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
आज आपण संगमनेर तालुक्यात फिरत आहात, काय वातावरण आहे?
संगमनेर तालुक्याने निर्धार केला आहे परिवर्तनाचा, त्या दृष्टीने प्रत्येक गावागावामध्ये युवकांचा, महिलांचा, सर्वांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे विजय आमचा निश्चित आहे. महायुतीचा केलेल्या विकास कामाच्या याच्यावरती येणाऱ्या तेवीस तारखेला संगमनेरने अख्खा देश बघणार आहे का संगमनेरमध्ये काय चमत्कार झाला.
अ, आपल्याला अ, मोबाईलवर अकरा हजार तुम्ही मिलिटरी मिलिटरी मॅन तुम्ही अ, पाठवताय, काय असे अनेक अ, धनादेश आपल्याला येत आहे, काय म्हणणार आहात?
मला पहिल्या दिवसापासून मला माझ्या लाडक्या बहिणींनी प्रत्येक गावात जाताना पंधराशे पंधराशे रुपये लाडक्या बहिणी देत आहे. आज मला असे फोन येत आहे का भाऊ, तुम्हाला आम्हाला आज मोदी साहेबांमुळं आज महाराष्ट्रामध्ये जे काही काम चाललंय त्या कामाच्या याच्यावर महाविका महायुतीचे आम्ही अतिशय कौटुंबिक सारखे आमचे संबंध आहे. त्या अनुषंगाने तुम्ही इथं उमेदवार आहे, तुम्ही एक सामान्य कुटुंबातील उमेदवार असल्यामुळं तुम्हाला आम्हाला निवडणुकीसाठी निधी द्यायचा आहे, त्या माध्यमातून तुम्हाला निधी दिला जातो.
मिर्जापूर या ठिकाणी आपली आज अ, प्रचार फेरी होती, या माध्यमातून लोकांनी काय आपल्याला प्रश्न अ, मांडले आहे आपल्या पुढे?
माझ्या पुढे लोक कुठलाच प्रश्न मांडत नाही. मीच लोकांना म्हणतो अरे तुमच्या, कारण त्यांना माहिती आहे यापूर्वी हे लोक चाळीस वर्षापासून पिसलेत. आता सांगितलं काही जणांनी की आमचे पिढ्या संपल्या तरी या तालुक्यात विकास नाही पाहायला भेटला. त्यामुळे लोकांना मीच सांगतो येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर हे मी तुम्हाला भयमुक्त करून दाखवील आणि विकासाच्या जो विकास कसा असतो, विकास आम्हाला माझ्या कुटुंबाचा नाही करायचा, मला माझ्या बगल बच्चाचा नाही करायचा, मला या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक घटकांचा, प्रत्येक वाड्या वस्तीचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, आरोग्याचा प्रश्न सोडवायचा आहे, बेरोजगारीचा प्रश्न सोडवायचा आहे, आपल्या महिलांना सुरक्षिततेचा प्रश्न मला सोडवायचा आहे. या गोष्टीला माझं प्राधान्य राहणार.
आपण या निमित्ताने काय नागरिकांना आव्हान करणार आहात?
तर मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल काय तुमच्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा आज उभा असून त्याला आपण येणाऱ्या वीस तारखेला मोठ्या मताधिक्याने एक माझा अनुक्रम क्रमांक एक असून धनुष्यबाण चिन्ह समोरील बटन दाबून आपल्या सर्व संगमनेरातील तमाम मायबाप जनतेची सेवा करण्याची मला एकदा संधी देऊन बघावं व चाळीस वर्षापासून ज्या लोकप्रतिनिधी या तालुक्यामध्ये त्यांचं राज्य आहे त्याच्या आणि माझ्या पाच वर्षाची बरोबरीची तुलना करावी. एकदा मला फक्त संधी द्यावी अशी मी साथ घालण्यासाठी मतदारांमध्ये जातोय. परंतु मला मतदारच सांगताय भाऊ आपला विजय निश्चित झालाय, आपण विजय निश्चित होणार आहे. माझ्या लाडक्या बहिणी सुद्धा मला इतक्या आत्मविश्वासाने सांगताय भाऊ तूच आमदार होणार, तूच लोकप्रतिनिधी होणार.
हो दादा, आज मिर्जापूर या ठिकाणी
आज मिर्जापूर या ठिकाणी सन्माननीय अमोल भाऊ खताळ त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, हे भेट देण्यासाठी आलेले आहे. या निमित्ताने अगदी छोटंसं गाव असताना सुद्धा शेकडो मतदारांची, कार्यकर्त्यांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. खरं तर अमोल भाऊंनी त्यांच्या सर्व कार्यकाळामध्ये लाडकी बहिणीच्या संदर्भात असेल, संजय गांधी योजनेच्या संदर्भात असेल, त्याचबरोबर संजय गांधीच्या माध्यमातून वृद्ध, अपंग, विधवा महिलांचे कामं असतील, हे सर्व काम भरघोसपणे केलेलं आहे. आणि असा तरुण तडफदार उमेदवार आमदार आपल्याला ही काळाची गरज आहे आणि म्हणूनच अमोल भाऊंना आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी मी सर्वांना या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.